SVP नगरचे आमच्या सगळ्या मित्रांनी एकदा पुढे यावं अशी माझी इच्छा आहे. आनंद जाधव हे पूर्ण गेले कित्येक वर्ष हे आंदोलन लीड करतायत, फार आमचे जुने मित्र आहेत आणि SVP नगरसाठी त्यांनी खूप मोठं असं आंदोलन चालवलेलं आहे आणि त्यांचे आता इतर साथी आहेत ते पण त्यांच्यासोबत आलेले आहेत. सगळ्यांनीच जरा स्टेजवर या. आपल्याला म्हाडा कॉलनीमध्ये जी जी माणसं लढतायत त्या सगळ्यांचा परिचय असणं गरजेचं आहे, कारण यांचे अनुभव हे प्रत्येकाचे अनुभव काही प्रमाणात वेगळे आहेत, पण ते अतिशय भयानक असे अनुभव आहेत. त्यामुळे SVP नगर, ह्या SVP नगरचं तुम्ही ऐकलं असेल याच्यापूर्वी, जिथे अक्षरशः म्हाडाने म्हणजे हातोडा चालवायचा प्रयत्न इथे पण केला आहे आणि आज यांना NOC वगैरे दिली आहे आणि तरीही आता म्हणतात नाही तुमचा पुनर्विकास CNDAच्या अंडरच होणार. अर्थात हा फार मोठा प्रदीर्घ असा यांचा लढा आहे. ही सगळी ती मंडळी आहे आणि यांचा खरोखरच आम्हाला अभिमान वाटतो. जसं आज गेली 15-20 वर्ष Motilal Nagar Vikas Samiti ज्या पद्धतीने लढते आहे तसाच यांचाही लढा आहे. त्यामुळे यांचं कौतुक जितकं करावं तितकं थोडं आहे. आणि आज विशेष म्हणजे असं आहे की काही वर्षापूर्वीच आम्ही एक मोठी परिषद म्हणजे त्यांनीच ती अरेंज केली होती. तर ही त्यांची दूरदृष्टी आहे की भविष्यामध्ये सगळ्या म्हाडा वसाहतींवरती हे बलांट येऊ शकतं, हे त्यांनी त्यावेळी ओळखलं होतं आणि त्यांनी एक मोठी परिषद बोलावली होती. आताच काही दिवसापूर्वी माझं त्यांच्याशी बोलणं झालं आणि म्हटलं आपण येऊ परत एकत्र सगळे, कारण हे आज ना उद्या म्हाडाच्या ज्या 200 कॉलनीज आहेत या अशाच पद्धतीने देण्याचा घाट घातला जातोय. आणि मंडळी एक गोष्ट लक्षात घ्या, जे बालाट मोतीलाल नगरवरती आलं ते आम्ही कोणावरती येऊ देत नाही, त्याला तिथेच थांबवतो, कितीही मोठं वादळ असेल. त्यामुळे आनंद साहेब आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि आपण एकत्र लढायचं आहे. आनंद साहेबांना मी विनंती करीन त्यांनी आपले दोन शब्द मांडायचे आहेत. धन्यवाद.
नमस्कार. मोतीलाल नगरमधील सर्व रहिवाशांचे आणि सर्वप्रथम मी प्रभूसाहेबांचे आभार मानीन की आज ह्या तुमच्या आंदोलनामध्ये आम्हालाही समाविष्ट करून घेण्याचा जो त्यांनी एक सूचना केली, सूचना म्हणण्यापेक्षा ती एक ती गरज आहे, ती त्यांनी सांगितलं की असंच आहे, कारण का आम्ही एका ग्रुपमध्ये आहोतच, त्यात अशा बऱ्याचशा बहुसंख्य नगर आहेत, म्हणजे जी काय मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत असतील किंवा ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गत असतील, इथल्या ज्या काही असोसिएशन्स आहेत, फेडरेशन्स आहेत, ह्यांच्या सगळ्यांचाच एक समूह आहे, त्याच्यामध्ये आम्ही सगळे सर्व मंडळी आहोत आणि बरीचशी जणं आपापला वेळ देण्याचा प्रयत्न करतात. आज मी इथे आलेलो आहे आणि तुमचा जो काही चालला आहे आता जो काही त्रास आहे, म्हणजे आपण एक मराठीमध्ये म्हणतो, तुम्ही जात्यात आहात आम्ही सुपात आहोत, हा प्रकार आहे. म्हणजे आम्ही ऑलरेडी गेलेलो आहोत आणि आमचाही लढा हा असाच चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये म्हणजे 1998पासून 2010 आणि 2010मध्ये जो आम्हाला त्रास झाला होता त्यावेळी प्रभूसाहेबांनी त्यांची पूर्णपणे आमच्यासोबत ताकद लावली होती आणि तुम्हाला जो जो काही त्रास होणार आहे त्याच्यासाठी आम्ही पुढे येऊन तुमची आमची घरं तोडली गेली. म्हणजे आज बघायला गेलं तर भूकंप झाल्यानंतर जी घरांची अवस्था होती ही त्यावेळी आमची झाली होती. आमची संपूर्ण घरं डिमॉलिश करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर आमचा पुनर्विकास सुरू झाला होता. म्हणजे ही पुनर्विकासाची नांदी कशी असते ही तुम्हा मंडळींना मी माझी व्यथा व्यक्त करतोय. आणि त्यावेळी आम्ही सरदार वल्लभभाई पटेल नगर रहिवासी वेलफेअर असोसिएशन नावाची एक संस्था निर्माण केली आणि जे जी मंडळी त्या त्या विचाराची होती, ही आज ही माझ्यासोबत बसलेली आहेत, ही माझे सहकारी आहेत, काही सहकारी येऊ शकत नाहीत, काही पदाधिकारी नाही आहेत, काही रहिवासी आहेत आपल्यामध्ये. तर ही सर्व मंडळींनी मिळून आम्ही ही संघटना उभी केली आणि जो लढा दिला तो लढा एवढा आम्ही म्हणजे मी सांगेन आता, कारण का वेळ आहे आज आपल्याकडे बोलायला. 33(5च्या अंतर्गत जो काय आपला मुंबईचा विकास आराखडा होत होता त्या आराखड्यामध्ये ज्या ज्या तरतुदी करणं गरजेचं होतं त्या करण्यासाठी पण आपण सर्वजण एकत्र आलो होतो. अशी एक मोठी परिषद ही आमच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला मोतीलाल नगर असेल, चारकोप असेल, गोराई असेल, आपलं पत्रावाला चाल असेल, आणि आपण सर्वांनी मुंबईचा विकास आराखडा कसा असायला पाहिजे, जो आपल्याला अभिप्रेत असायला पाहिजे, तो आपण करण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळी. आणि तसंच घडलं, त्याच पद्धतीने गेलं. परंतु हे असं वारं हळूहळू हळू अशा पद्धतीने पुढे गेलं की हे कळायलाच मार्ग नाही, नेमका पुनर्विकास हा आपला होतोय का विकासकाचा होतोय का राजकारण्यांचा होतोय, कळायलाच मार्ग नाहीये. म्हणजे आज मी इथं आल्यानंतर हे जे काही बघतोय म्हणजे आपण पारतंत्र्यात आहोत असंच मला वाटतंय. आज आपण आझाद मैदानमध्ये आलेलो आहोत, स्वातंत्र्याची लढाई देणारे इथंच पुढे फ्लोरा फाउंटनमध्ये हुतात्मे शहीद झाले आणि आज इथं आपण एवढी मंडळी आहोत. 1947ला देश स्वातंत्र्य झाला आणि आजही आपल्याला लोकांना मागावंच लागतंय आपल्या मागण्यांसाठी. आपण मागण्यासाठी आपले प्रतिनिधी मोठे पाडवलेले असतात, ते काय करतात नेमके, कुठल्या पद्धतीने आपल्या पद्धतीचा विचार करत नाहीत, याची खंत वाटते फार मोठी. मी थोडंफार कमीत कमी बोलण्याचा प्रयत्न करून तो मला राहवत नाही आहे, कारण का व्यथा जी आहे ना, व्यथा ती पुढे येते. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्याही मनात हेच सगळं गोंगाळतंय. आम्ही या सगळ्या गोष्टी करतो, एवढं करत असताना पण CND नावाचं वादळ आलेलं आहे, तुम्हाला माहीत असेल. CND नावाचं क्लस्टर अँड डेव्हलपमेंट एजन्सी ही अशी राबवण्यात गेलेली आहे म्हाडाच्या प्रस्तावित धोरणामध्ये आणि तशामध्ये बरीचशे वसाहती त्यांनी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे तुमचे अधिकारच काढून टाकायचे. तुम्ही पुनर्विकासामध्ये तुम्ही विकासकाला निवडायचं नाही, तुम्ही तुमचा विकासक निवडायचा नाही, तुम्ही तुमचा कन्सेंट करायचा नाही, तुम्ही तुमचा DA करायचा नाही, म्हणजे काहीच तुम्ही करायचं नाही, शासन सगळं करणार, तुम्हाला बेसिक एंटरटेनमध्ये घर देणार आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं पूर्णपणे मानायचं. हा कुठला कायदा?
हा नेमका पुनर्विकास म्हणजे काय असतो? या सगळ्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत, तुमच्या आहेत, तुमच्यासाठी आहेत. अहो त्या CNDच्या प्रस्तावित धोरणामध्ये जे आपले VP आहेत म्हाडाचे, अहो त्यांनी सरळ सरळ एक प्रस्तावना जाहीर केलेली आहे, प्रेस नोट, त्याच्यातनं जर सरळ सरळ असे काही पॉईंट्स आलेले आहेत त्याच्यावरती आम्ही हरकत घेतलेली आहे. नगरातल्या बऱ्याचशा संस्थांनी मिळून आम्ही जवळपास 40-45 संस्थांनी म्हाडामध्ये ऑलरेडी तक्रार दिलेली आहे की CNDच्या विरोधात. अहो त्याच्यामध्ये पुनर्विकास कृती जे काय आपण म्हणतो की पुनर्विकास करताना तुम्हाला 79 अ अंतर्गत तुमचा पुनर्विकास व्हायला हवा, बरोबर आहे की नाही? तुमचा निवडीचा अधिकार तिकडे असतो, तोच तुमचा काढून टाकलाय. कन्सेंट करण्याचा अधिकार तुमचा, तोही काढून टाकलाय. डेव्हलपमेंट अग्रीमेंट तोही काढून टाकलाय. विशेष म्हणजे पुनर्विकासामध्ये डेव्हलपर अपॉइंट करण्याचा पण अधिकार तुमचा काढून घेतलेला आहे. म्हणजे सगळं तेच करणार. बेसिक इंटायटलमध्ये तुम्हाला घर देणार. म्हणजे असोसिएशनच्या माध्यमातून सरदार वल्लभभाई पटेल नगरमधून आम्ही आर्किटेक्ट अपॉइंट केला सगळ्या नगरांच्या वतीनं, त्याच्याकडनं आम्ही ऑफर बनवली, ऑफर आम्ही दिली. त्यावेळचे तत्कालीन ज्यावेळी आपले गृहनिर्माण मंत्री होते जितेंद्र आव्हाड साहेब, आव्हाड साहेबांनी आम्हाला एवढं त्याच्यामध्ये योगदान दिलं. बघा पक्ष कुठला आहे कोणता नाही आहे याच्यावरती आपल्याला बोलायचं नाही आहे. जसं म्हणाले मगाशी आमचे सहकारी की आपल्याला राजकीय भूमिकेतनं कुठल्याच कोणाला कुठले आरोप करायचे नाहीत, परंतु एक सदनिकाधारक, एक म्हाडाचे लाभार्थी म्हणून आमची भूमिका समजून घ्यायला लोक आहेत, राजकारणी आहेत, आज तसेही राजकारणी आहेत की जे तुमची भूमिका मांडू शकतात त्या पद्धतीने. आज आजच्या अधिवेशनामध्ये, कालच्या अधिवेशनामध्ये त्यांची लक्षवेधीमध्ये SVP नगरचं त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलं आणि त्यांनी तिथे मांडलं. तर अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी घडतायत. या CNDच्या विरोधात आम्ही तर उतरलेलोच आहोत आणि याच्यामध्ये त्यांनी बरेचसे प्रकल्प असे घेतलेले आहेत.
अध्यक्ष महोदय, मी अत्यंत <clears throat> महत्वाच्या प्रश्नाकडे वळतोय. माझा शेवटचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये म्हाडाच्या मोठ्या मोठ्या वसाहती आहेत. मी जेव्हा गृहनिर्माण मंत्री होतो तेव्हा SVP नगर चे रहिवासी माझ्याकडे आले होते आणि त्यांचा पूर्ण पुनर्विकासाचा प्रस्तावाला जवळजवळ मान्यता देऊन सगळी तयारी करून ठेवली. पण नंतर मंत्रिमंडळ गेलं, त्यांचं विचारांचं स्वप्न तसंच राहील. अध्यक्ष महोदय, हे आपल्याला हे सगळं माहिती आहे की आपल्याकडे 79A नावाचा एक अधिकार होता. आता मी 50-50 वर्ष त्या बिल्डिंगमध्ये राहतो, माझा विकासक कोण असावा हे माझा अधिकार नाही. जनरल बॉडीने ठरवलं की एक्स हा आमचा विकासक, तर ठीक आहे ना बाबा, तुझी मान्यता आहे ना त्याला, तुम्हाला सगळ्यांना पटतंय ना हा विकासक, तर कर ना तो विकासक घे. ही भूमिका म्हणता आपल्या सगळ्यांची पाहिजे नाही. आता तसं नाही, तर आम्ही ठरवणार तुझा विकासक कोण आहे, कारण आमच्या मित्रांना ते हवंय.
आम्ही काम तुमच्यासाठी करत नाही, तुम्ही फक्त मतं देण्यासाठी आहात. तुमची एकदा मतं आली की मग आम्ही ठरवणार तुमचं भविष्य. अध्यक्ष महोदय, लोकशाही मूल्यांची पायमल्ली आहे. 79A हा राज्य सरकारने केलेल्या कायद्यातनं निर्माण झालेला अधिकार होता, तो अधिकारच काढून घेतलाय. आणि हा इथेच नाही तर अशा 20-22 वसाहती आहेत त्याचा लयलूट लूट करण्यासाठी म्हणून CNDA आणलं जात आहे. 79A हा कायदा आहे ना, तरतूद आहे, अधिनियमाखाली तरतूद आहे. आतापर्यंत जेवढे गृहनिर्माण प्रकल्प सँक्शन झाले आणि पुढे गेले भातखळकर साहेब, त्यांनी सगळ्यांनी 79A follow केलं आणि मुंबईत ते फॉलो केलं जातं. आमचं म्हणणं आहे, तुमच्या घराचा आर्किटेक्ट कोण असावा ते तुम्हीच ठरवणार ना. मग ह्यांनी काय पाप केलंय? अहो यांनी काढून टाकलं ना, 79A ची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमचा विकासक म्हाडा ठरवणार. GTB नगरमध्ये डायरेक्ट देऊन टाकलं विकासकाला, हा विकासक आणि हे GTB नगर करा डेव्हलप.
त्याच्यावर कमिटी नेमली होती राज्य सरकारने आणि त्या कमिटीने हे सजेशन केलं की म्हाडाने द्यावं. आणि मला एक सांगा, C आणि D construction and development ही कल्पना कोण गृहनिर्माण मंत्री असताना म्हाडामध्ये आली? त्या गृहनिर्माण मंत्र्यांचं नाव सांगा. मोतीलाल नगरचं टेंडर कोणी काढलं स्कीमच्या खाली? सगळ्यांना माहिती आहे. हा, उगाच आपलं इतकं सदनाला चुकीचं कृपया सांगू नका. आपण फार सिनियर सदस्य आहात, आपल्याकडे अपेक्षा नाही.
सांगतो ना. मी सांगतो ना, CNDA टेंडर काढलं पण कोणाला द्यावं असे निर्देश नाही दिले. अहो निर्देश दिले ना, अहो निर्देश दिलेत. हे त्यांचं कंप्लेंटचं पत्र आहे माझ्याकडे. अध्यक्ष महोदय, आमचा प्रश्न एवढाच आहे की SVP नगरमध्ये जे आहे त्यांना जो बिल्डर हवाय तो द्या ना. गुरु तेज बहादूर नगरमध्ये त्यांना जो बिल्डर हवाय तो द्या ना. जो वरळीचा आदर्श आहे त्यांना जो बिल्डर हवाय तो द्या ना.
अशा पद्धतीने आव्हाड साहेबांनी पण त्या सगळ्या गोष्टी तिथं मांडल्या आहेत. आम्ही त्यांना पत्र दिलं होतं, आम्ही VPनाही पत्र दिलेलं आहे, मुख्यमंत्र्यांना दिलं आहे, उपमुख्यमंत्र्याला दिलं आहे, गृहनिर्माण मंत्र्यांना दिलेलं आहे, सर्वांनाही सर्व हरकती आम्ही आमच्या नोंदवलेल्या आहेत. तरीही VP जे आहेत म्हाडाचे संजय जयस्वालजी यांनी तो प्रस्तावित धोरण अपर सचिवालयामध्ये म्हणजे सेक्रेटरीजकडे दिलेला आहे. म्हणून आमचा त्याला पूर्णपणे विरोध आहे, कारण का यातून आमचं नुकसान नुकसान आणि नुकसानच होणार आहे. आज तुम्ही इथं बसलेला आहात, उद्या येणाऱ्या दिवसांमध्ये आमच्याही नगरातली लोकं इथे येऊन असंच आंदोलन करणार आहे. त्यावेळी आपणही आम्हाला अशीच पाठिंबा द्यावा याची मी अपेक्षा करतो. मला वाटतं अपेक्षा करण्यापेक्षा तुम्ही येणारच आहात आणि तुमच्या संपूर्ण इथून पुढच्या जेवढी पण आंदोलन आहे, जेव्हा जेव्हा त्या पद्धतीची माहिती कळेल आम्हाला, प्रभूसाहेबांकडनं कळेल, त्यावेळी आम्ही तुमच्यासोबत येणार. आपल्याला आपलं हक्काचं जे 2400 फुटाचं घर आहे, 2400च आहे ना, 2400 फुटाचं घर मिळायलाच पाहिजे.
कारण का का मिळाला पाहिजे? हे काय वास्तुविशारद काय हेच नेमू शकतात का? आम्ही पण आमचा वास्तुविशारद नेमून बघू शकतो ना, आम्हाला मिळतंय ना, मग तुम्ही का का सांगणार आम्हाला तुम्हाला एवढं मिळू शकत नाही, तुम्हाला एवढं मिळायचं आहे? वरचा 1000 फूट तुम्ही करणार काय? अहो शासनाला जर गृहाचा साठाच पाहिजे, तो साठा मिळतो त्यांना त्यांच्या पद्धतीने, तो मिळेल ना. पण आमच्यावरती कुऱ्हाड का? विकासावरती मारा ना कुऱ्हाड तुम्ही, त्याच्यातनं घ्या तुम्हाला काय घ्यायचं आहे ते. पण आमचा अधिकाराचा आज तुम्ही विचार करा, साध्या साध्या झोपडपट्ट्यावरती लोक राहतात, त्यांच्या झोपडपट्ट्यावरती शासन मोफत घरं देतं त्यांना. अहो त्यांचे 1960 सालापासून मोतीलाल नगरवरती तुम्ही राहताय, तुम्ही आज ते नगर वाचवलंय, नगर वाचवलंय, राहून वाचवलंय, त्यांचा टॅक्स भरताय, त्यांच्या वेळोवेळी असलेले महसूल भरताय, आणि तुम्ही तुमच्या घराचा हक्का जर मागताय तो पण अधिकार मागणं चुकीचं आहे का, गैर आहे का? व्यापारी संघटनेने त्यांचा अधिकार मागितला तर गैर आहे का? तर माझ्या तर मते आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आणि सरदार वल्लभभाई पटेल नगरच्या वतीने आम्ही तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला लढा हा असाच कायम ठेवायचा आहे. जर आपण अशाच पद्धतीने जर लढत राहिलो तर हे 2400 फुटाचं घर आणि व्यापारी लोकांना जे मिळणार आहे, किती फुटाचं आहे ते 2070 फुटाचं, हे मिळणार मिळणार मिळणार. आणि आपला कॉर्पस आणि जो काय दिलेला आहे 30 लाख, आणि तो घेणारच, एक रुपयाही कमी करणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.